मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती एन ए प्लॉट्स उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये चोवीस तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा ऐंशी पंचावन्न सत्याहत्तर आणि अठ्ठ्याण्णव साठ पंचेचाळीस शून्य नऊ बहात्तर.
जिल्हा परिषद येथे माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी आढावा बैठक घेतली. राज्य शासनाने नुकतीच जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी ग्रामपंचायत स्तरावर काही दाखले लागतात, मात्र घरपट्टी पाणीपट्टी वसुलीसाठी हे दाखले अडवले जातात, ते अडवू नका अशा सूचना खासदार विशाल पाटील यांनी जिल्हा परिषद प्रशासनाला दिल्या. खासदार विशाल पाटील यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, सामान्य प्रशासन विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हा परिषद प्रशासनाकडून बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, कृषी विभाग, छोटे पाटबंधारे, समाज कल्याण, ग्रामपंचायत, पाणीपुरवठा, स्वच्छता, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अशा सर्वच विभागांचा त्यांनी आढावा घेतला. अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.